अमरावती जिल्ह्यातल्या भातकुली तालुका येथे श्री संत गाडगे महाराज यांनी एकोणीसशे पाच साली पूर्णा नदीच्या तीरावर मुद्गलेश्वर मंदिराच्या बाजूला दोन घाट तर लक्ष्मीनारायण मंदिर गाडगेबाबांची कर्मभूमी आमला या बाजूने तीन घाट उभारले होते. लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाजूने उभारलेले घाट सध्या पूर्णतः मातीमुक्त असून शेवटी या पायरीवर पाय ठेवून पाण्यात पाय टाकता येतो, तर दुसरीकडे मुद्गलेश्वर मंदिराच्या बाजूला जे दोन घाट मातीत गाळल्या गेल्यासारखे दिसत असल्याचा आरोप खोलापूर ग्रामपंचायत सदस्य अलका पारडे यांनी केलेला असून निलेश पारडे यांनी स्वतः ऋणमोचन क्षेत्राला भेट देऊन पाचही त्यावेळेसचे बांधलेले घाट बघितले. यामध्ये श्री गाडगेबाबा लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टच्या बाजूने तीनही घाट मातीमुक्त दिसून आले, तर भातकुली तालुक्याकडून ऋणमोचन गावालागत पूर्णा नदीच्या पात्राला लागून असलेले दोन घाट व एक घाट जवळपास पूर्णतः मातीत गेलेला आहे, तर दुसरा मुख्य घाट सात ते आठ पायऱ्या मातीने दबलेल्या आहेत. तेव्हा प्रशासनाने युद्ध पातळीवर या घाटांची पाहणी करून त्वरित घाट मातीमुक्त करावे अशी मागणी खोलापूर ग्रामपंचायत सदस्य अलका निलेश पारडे यांनी केली आहे. लवकरच भातकुली पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी यांना भेटून तसे निवेदन सादर करण्यात आहे. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.